किती वाजेची घटना आहे आणि काय नक्की या ठिकाणी आता परिस्थिती आहे?
आमच्या फायर ब्रिगेडला नऊ पंचवीस ला कॉल आला. नऊ नऊ पंचवीस ला कॉल आल्यानंतर पत्ता आम्हाला असा भेटला की एम I D C Saravali. त्यानंतर आम्ही त्या येऊन पाहणी केली असता मंगलमूर्ती डाईंग याला आग लागलेली आहे आणि सेकंड फ्लोअर पूर्ण पेटलेला आहे. फर्स्ट फ्लोअरला थोडीफार आग कमी आहे, पण आता सेकंड फ्लोअरला पूर्ण आग लागलेली आहे. आग विझवण्याचं काम चालू आहे.
यामध्ये काय साहित्य आहे नक्की काय झालं?
कपडा आहे, जास्त करून कपडा आहे.
आणि ते केमिकल आणि इतर
केमिकल नाही, कपडा आहे. कपड्याची पूर्ण आहे.
आणि आज उद्याला आता काय तुम्हाला अडचण येते?
आता अडचण एवढी आहे, पाण्याची जरा कमतरता आहे. लाईट बंद केल्यामुळे इथं आम्हाला टाकीतनं पाणी खेचता येत नाही.
पण एम I D सीच्या इथे काही अग्निशामक यंत्रणा काय आले का?
अग्निशमन यंत्रणा आहे ते, पण लाईट गेल्यामुळे त्यांचा डीजे आणि चालत नाही. त्यामुळे आता आम्ही थोड्या वेळात अं, कल्याणची गाडी बोलवलेली आहे, आलेली आहे. ठाण्याची बोलवले, उल्हासनगर बोलवले आणि भिवंडीची आहे.
यात यात काही जीवितहानी?
जीवितहानी झालेली नाही.